शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे 2 लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार, की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतलाय शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार. आपण जे ठराविक मुदत जी मुदतीमध्ये सुरू करणार आहोत आणि संपवणार, तो निर्णय सरकारने.
दिवशी कर्जमाफी कराल त्या दिवशी नंतर हा शेतकरी तुमच्याकडे कधीच हात पसरत येणार नाही, हा शेतकरी कधीच कर्जबाजारी होणार नाही. कारण त्यानंतर आपल्या शेतीच्या उत्पन्नाच्या भरोशावर तो केवळ कर्जच परत करणार नाही, तर त्या शेतीच्या उत्पन्नाच्या भरोशावर तो समृद्ध होऊ शकेल. आणि म्हणून शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे, शेतमालाचा एक्सपोर्ट झाला पाहिजे, डोमेस्टिक मार्केट त्याला मिळालं पाहिजे. या प्रत्येक गोष्टीमध्ये त्या ठिकाणी गुंतवणूक करावी लागते आणि ही गुंतवणूक केली नाही तर शेतकरी पुढचे 15 वर्ष 20 वर्ष आपल्याला असाच दिसेल. आणि म्हणून आमच्या सरकारनं निर्णय केला. अरे तुम्ही आम्हाला म्हणता शेतकऱ्याकरता काय केलं, मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, तुम्ही दाखवून द्या एवढा पैसा कधी खर्च झाला का? मागच्या वर्षी आमच्या बजेटमध्ये भांडवली गुंतवणूक सुधीर भाऊंनी एकूण केली 31,000 कोटी, पण या 31,000 कोटी रुपयापैकी 19,000 कोटी रुपये हे एकट्या शेतकऱ्याकरता शेती करता गुंतवणुकीमध्ये आपण लावले. म्हणजे एकूण गुंतवणुकीच्या 60% पैसा शेतीमध्ये गुंतवणारं हे महाराष्ट्राचं राज्य आहे. तेवढी भांडवली गुंतवणूक दुसऱ्या कुठल्या राज्यामध्ये होते आहे का हे मला सांगा. आणि म्हणून या भांडवली गुंतवणुकीच्या माध्यमातून 3-4 वर्ष जर भांडवली गुंतवणूक अशीच आपण करत राहिलो तर शेतीचं क्षेत्र बदलेल. आणि हे आता केवळ भाषणांपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर हे आता कागदावर देखील दिसायला लागलं. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून, कृषी पंपाच्या ऊर्जितीकरणाच्या माध्यमातून, धरणाचं पाणी पोहोचवण्याच्या माध्यमातून, यांत्रिकीच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही जी गुंतवणूक केली, सुधीर भाऊंनी सांगितलं हे खरं आहे. आमचा कृषीचा विकास दर, विकास दर म्हणजे काय? मागच्या वर्षी जेवढे पैसे शेतकऱ्याला मिळाले त्यापेक्षा या वर्षी किती जास्त पैसे मिळाले याच्या आधारावर विकास दर ठरतो. तो उणेच जात होता. मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा 11% उणे गेला, त्याच्या मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा 4.5% उणे गेला, त्याच्या मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा 8% उणे गेला. म्हणजे दरवर्षी शेतीतलं उत्पन्न कमी होत आहे, कमी होत आहे, कमी होत आहे अशी अवस्था होती. पण 2 वर्षाच्या आमच्या गुंतवणुकीनंतर आता हा कृषीचा विकास दर हा 12.5% वाढला आणि पिकांचा विकास दर हा 19% वाढला. आणि हा 19% वाढला म्हणजे नेमके किती पैसे शेतकऱ्याला मिळाले असाही प्रश्न तुम्ही विचारू शकता. तर शेती आणि शेतीपूरक उद्योगातनं या 12.5% जर आपण पैशात रूपांतरण केलं तर 40,000 कोटी रुपये मागील वर्षीपेक्षा शेतकऱ्यांना या वर्षी जास्तीचे मिळाले. हे 2 वर्षाच्या आमच्या मेहनतीनं या ठिकाणी दाखवून दिलं. आणि म्हणून कृषीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक केली तर शेतकऱ्याला आपण